कर्जमाफीच्या मागणीसाठी जास्त त्रास दिला तर मुंबई गाठणार असल्याचं म्हणत प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी थेट टोकाचा इशारा दिल्याचे पाहायला मिळत आहे. बच्चू कडू यांच्या आंदोलनाचा आजचा चौथा दिवस आहे. तर शेतकऱ्यांची कर्जमाफी आणि विविध मागण्यासाठी बच्चू कडू यांचं अन्नत्याग आंदोलन सुरू आहे.
बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो. कर्जमाफी, कर्जमाफी, दिव्यांगांचा पगार.
शेतकरी कर्जमाफीच्या मागणीवरून बच्चू कडू यांचे कार्यकर्ते देखील आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत असून त्यांचं मंत्रालयाबाहेर आंदोलन सुरू आहे. आजचा अन्नत्याग आंदोलनाचा चौथा दिवस आहे. पालकमंत्री इथून गेले पण ते भेटायला आले नाहीत. जिल्हाधिकारी येतात, फोन कनेक्ट करून देतात, पण ते बोलायला तयार नाहीत. मुख्यमंत्री अकोला येथे आहेत. काल राम ठाकरे नावाचा शेतकरी मरण पावला. आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याच्या छाताडावर पाय ठेवून कार्यक्रम घेण्याची तयारी दाखवताय. कोणत्या मानसिकतेने राज्य सरकार काम करतंय असं म्हणत बच्चू कडू यांनी टीका केली आहे.